आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज मला विशेषतः माझा भगिनी वर्ग आहे, आम्हाला एका गोष्टीचं समाधान आहे, माय माऊलींना एक सबल करण्याच्या करता, एक सक्षम करण्याच्या करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशा प्रकारची योजना आम्ही आणली. आणि ही योजना आणली असताना मला आम्ही 17 तारखेला मोठा कार्यक्रम बालेवाडीला घेतलेला आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ह्या खात्याच्या मंत्री, त्याच्यामध्ये सगळेजण येणार आहेत. आदिती तटकरे आणि सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. लोकप्रतिनिधी उपस्थित. तुमच्यावर त्याच्याबद्दल बरीच चर्चा झाली, विरोध झाला किंवा टीका टिप्पणी झाली, परंतु काल आम्ही आमच्या माय बहिणींना जवळपास 35 लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, जरी 15 ऑगस्ट असलं तर आज उद्या 2 दिवसात साधारण 50 लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. काल काही चॅनलवाल्यांनी त्या महिलांच्या मुलाखती घेतल्या, तर महिलांच्या मध्ये देखील एक समाधान आहे. त्याच्या संदर्भामध्ये गरीब घरातल्या असणाऱ्या महिला ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशांना ही मदत झाली पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांना सबल केलं पाहिजे. तो त्यांचा हक्क आहे, तो त्यांचा अधिकार आहे. सगळ्यांना वाटत होतं की इतके दिवस होईल नाही होईल, परंतु जुलै आणि ऑगस्टचे दोन्हीचे 3-3 हजार रुपये एकेका महिलेच्या अकाउंटला दीड दीड प्रमाणे आम्ही टाकलेले आहेत. साधारण माझा अंदाज आहे की 17 तारखेपर्यंत आम्ही 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला हे 3000 रुपये प्रत्येकी देणार आहोत. पुढे देखील ही योजना अशीच चालू ठेवण्याचा आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या सरकारच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि ग्रामीण भागातल्या महिला किंवा शहरी भागातल्या पण झाडू पोतना करणारी महिला, धुणं भांडी करणारी महिला, काचा गोळा करणारी महिला, कचरा गोळा करणारी महिला, गरीब घरातली माझी महिला, नाईलाजाने स्लम मध्ये राहणारी महिला, ह्या सगळ्यांना त्याच्यातनं एक आधार देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. ह्या देखील पुलाच्या बद्दल स्वतः राजेंद्र भोसले आणि माधुरीताईंनी सगळी वस्तुस्थिती आपल्याला सांगितलेली आहे. त्याच्यामुळं पुन्हा त्याबद्दल अधिक सांगून मी आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही.